नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेमध्ये गौरीची भूमिका साकारलेली मराठी अभिनेत्री गौरी कुलकर्णी हिच्यासोबत एक अतिशय धक्कादायक प्रकार घडला आहे. गौरीला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे आणि याबाबत गौरीने स्वतः तिच्या इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत माहिती दिली आहे. या स्टोरीमध्ये तिने म्हटलं आहे, एलिंगेज प्रोफेशनल या नामांकित ब्रँडने माझे काही पैसे थकवले आहेत. मी गेले पंचावन्न दिवस वेळोवेळी मध्यस्थी करणाऱ्या व्यक्तीला संपर्क साधत आहे, परंतु या ब्रँडचे मालक गोविंद चौधरी यांनी अनेकदा पैसे देतो म्हणून अजूनही ते दिलेले नाहीयेत. गौरीने पुढे अजून एक स्टोरी शेअर करत एलिंगेज प्रोफेशनल या ब्रँडच्या मालकाने तिला फोन करून धमकी दिल्याचंही म्हटलं आहे. यामध्ये ती म्हणाली, मी पूर्वीच्या स्टोरीमध्ये असं म्हटलं होतं की गोविंद यांनी मला फोन करून एका दिवसात माझे पैसे देण्याचे आश्वासन मला दिले आहे, त्यामुळे मी ती स्टोरी काढली होती. परंतु त्यानंतर काही वेळातच त्यांच्या टीमने सर्व कोलॅबरेशन काढले आणि त्यासाठी त्यांनी मला दोष दिला. नंतर त्यांनी मला फोन करून धमकी दिली की तुझे लोकेशन ट्रॅक करून तुला त्रास देऊ, त्यासह तुझ्या घरी पोलीसही पाठवतो, असे ते मला म्हणाले. गौरी सोशल मीडियावर सक्रिय असून तिचे इंस्टाग्रामवर दोन लाखाहून अधिक फॉलोअर्स आहेत. ती अनेकदा विविध ब्रँडसह जाहिराती करत असते आणि यापैकीच एका ब्रँडने तिच्यासोबत हा धक्कादायक प्रकार केला आहे. त्यामुळे गौरी कुलकर्णी सध्या संकटात आहे.